बाल संस्कारच्या मुलांनी दिले श्री समर्थ विद्यालय चाफळ येथे योगाचे धडे. श्री बाल संस्कार केंद्र माझगावचे विद्यार्थी तुषार अशोक चव्हाण व आरव विक्रम महिपाल यांनी जागतिक योग दिनाचे औचित्य साधून श्री समर्थ विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज चाफळ येथील मुलांना योग अभ्यास दिला. कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक श्री काळबागे सर व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. पंचनामा न्यूजसाठी चाफळ प्रतिनिधी विक्रम महिपाल.
प्रेमानं प्रेमानं हा, त्याला मारायचं नाही, व्यायाम म्हणून. हा, आता माझं कसं उठणार असं करायचं नाही.
पूर्ण पूर्ण आहे, चपटे बोटे, बोट जुळवायचे, फास्ट मारायचे. काय होत नाही, फास्ट मारा.
त्याला त्याला चेतना मिळत्या, डोक्याला चेतना मिळत्या.
हा, ठीक आहे, जास्त.
आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.